शेठजी पाऊस आता इथं वर काय थांबायला आईला आला पाऊस. भिजायला लागत नाही आपल्याला तिथं. चल चल आपलं
गाडी अडकायला लागली.
काय करतोय? नाही येणार, थांबला ते बघू भाच्यामुळे वाटायला ते. जातोय आपण दमनी. हा अरे भाऊ थांब, त्याला येतं नाही का व्हिडिओ मध्ये? थांबा नाही यार.
कुठं शिडी पहिलवान आला बघा मागून एक गाडी पहिलवान कुठं दिसायला का तेव्हा तेव्हा ती पायांचे एवढे आमच्या हाल झाले, हपेष्टा म्हणतात त्याला. असं जर बर्फ जर ठेवलं तर एकदम छान वाटत. हे आहे जेजुरी गडाचा किल्ला.
खाली तरी दाखव, खाली तरी.
खाल्ली दरी म्हणजे ही आमच्या मागली ही बघा. आणि आम्ही आलोय कुठून, चौका चौका त्या हे वर गेलं, ह्या का ह्या माळावर आलोय आम्ही. कमी जास्त एक पाच किलोमीटर चाललो असून. आणि हे आमचा पैलवान बघा हो काही आता कुस्ती खेळतोय काय की काय माहिती. मस्त असे व्हिडिओ व्हिडिओ बनवायचे छान मध्ये. त्याला काय हा
आधी ह्यांना घे, त्या पोरीला घे, कसं नाही घे लगे.
हो का हे बघा लेकरं बाळ कसे चलत चालले. वय वर्ष चार वर्ष असं इथं तरी बी बघा मम्मी पप्पाच्या खांद्यावर बसून नाही ती पाय ना चालायली. हो का हे बी भया बघा कसा बघत आहे आता कॅमेऱ्याकडे जाऊ का.
व्लॉगिंग की टायगर
<laughs>
जवळ दे, जवळ दे, जवळ दे.
पाणी बघा खाली दिसायला का नाही चौका चौका ती
दिसत आहे का?
बाळा तू खरंच ब्लॉग एक नंबर.
तरी
काम बी करायचं का तुला?
लाईक एक पोरगा डबल का लाईक करा.
असलंच असते आपल्याकडे. उगे ना माय कुठं आहे बारक्या.
बारके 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 हे व्हायला. चल चल पुढे आता दिसला की कोणी.
हम्म जरा आता स्टॉप करतो, लय बघ झाला व्हिडिओ तीन मिनिटाचा. बघत नाहीत माणसं, उगवली सगवली काढावं लागते तीस चाळीस सेकंद.
पाणी मार धाकी की थांब गो तर पहिले जाऊ.
आपण रस्ता नाही हात.
झाले का मिनिटं गेले का तिथले?
काय नाही गेली.
तिथून हे कर, स्टॉप.
कुठून उडू?
कॅमेरा सांग.